महायुतीतील नेत्यांची बदनामी कराल तर याद राखा, सेना तालुका प्रमुख संदेश पाटील यांचा राष्ट्रवादीला इशारा. खालापूर तालुक्यातील केळवली गावातील घडलेल्या घटनेने तालुक्यातील राजकीय वातावरण पूर्णतः गढूळ झाले आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी तालुका युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपचे नेते आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर विनाकारण टीका केल्यानंतर स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर विनाकारण आरोप करीत त्यांची बदनामी करण्यात आली. त्यामुळे महायुतीतील भाजपासह शिवसेनाही आक्रमक झाली असून शिवसेनेचे खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी प्रतिनिधीशी बोलताना हा वाद गावातील आहे, तसेच राजकीय पाहिलं तर हा वाद राष्ट्रवादी आणि उबाठा गटाचा आहे. यात शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे आणि भाजपचे नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचा काय दोष आहे? महायुतीमध्ये राहून महायुतीतील नेत्यांची बदनामी करत आम्हाला टार्गेट करत असाल तर खबरदार, ही बदनामी आम्ही कदापि खपवून घेणार नाही आणि भविष्यात पुन्हा जर असं आंदोलन झालं तर त्या आंदोलनात जशास तसं उत्तर दिलं जाईल याची आठवण ठेवा, असा इशारा देण्यात आला.
काल जो काही प्रकार झाला केळवलीमध्ये आणि त्याचा घरातल्या घरात जो काही घरगुती वाद झाला त्यांच्यामध्ये आपसमध्ये, एकच भावकी आणि एका भावकीमध्ये तो वाद झालेला आहे आणि एकमेकांचे ते नातेवाईक आहेत, परंतु नातेवाईक असताना वाद झाला, मारामारी झाली, हाणामारी झाली आणि जो काही तो प्रकार झाला त्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही. परंतु त्यानंतरच्या ज्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी जो मोर्चा काढून तिथे जो काही आंदोलनाचा भाग केला, तर आंदोलन काढायला सगळ्यांचा अधिकार आहे. कोणी मोर्चा आंदोलन संविधान लोकशाही ह्यांनी काढू शकता, परंतु तुम्ही महायुतीमध्ये घटक समजता, तुम्ही म्हणता की युतीमधला आम्ही भाग आहोत, आमचा उपमुख्यमंत्री युतीमध्ये आहेत, मग जर तुमच्या युतीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी युती आहे, मग तुमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा राष्ट्रवादीचे नेते रसायनी भागातले ते कसे काय बोलू शकतात की अमित शहा कोण आणि कोण आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीचे सर्वोच्च नेते आहेत आणि सर्वोच्च नेत्यांना जर तुम्ही असं बोलत असाल तर याद राखा, यापुढं आम्ही ते सहन करणार नाही. तर तुमच्या यापुढे जर मोर्चा असेल तर महायुती म्हणून आम्ही भाजप, शिवसेना, महायुती म्हणून आम्ही तुमच्यावर प्रति मोर्चा काढू. नक्कीच आम्ही कदापि सहन करणार नाही. युतीमध्ये राहून जर तुम्ही आमच्या पाठीत खचित खुपसत असाल तर कदापि सहन करणार नाही.